काय नक्की हा आठवण येते म्हणून चौकीतच काय येतोय, मागून मागून रिक्षाच्या काय येतोय? प्रेमाबिमात पडलीस की काय?
अहो भारती मावशी, उगाच काय आपलं.
माझं आपलं उगाच हा? तुमचं काय चालू आहे मग आता?
काय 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 चाललंय? गप्पा चालल्यात हा, छान. आणि काय उशिरा यायचं ते यायचं आणि गप्पा मारत बसायच्या. गप्पा मारण्याचा पगार मिळतो का इथे?
One more loudspeaker.
आणि काय उशिरा यायचं आणि गप्पा मारायच्या. गप्पा मारण्याचे पैसे मिळतात का तुम्हाला इथे? लिसन केअरफुली, लोकांची सेवा करण्याचे पैसे मिळतात, कळलं?
साहेब, साहेब, माझी कंप्लेंट लिहून घ्या साहेब.
हो ठीक आहे. मंजू, कंप्लेंट लिहून घे.
हा सर.
या.
सर.
ते दिसले का? ब्लॉक मध्ये होते का?
ही अपेक्षा नाहीये मला. लक्ष दे जरा कामाकडे. बघताय काय? लागा कामाला.
Yes sir.
Manju, हे पुन्हा नाही झालं पाहिजे.
सर, सर, माझी कंप्लेंट लिहून घ्या सर.
मंजू, कंप्लेंट लिहून घे.
हा सर, बस इथं.
या. सांगा.
माझा एक लांबचा नातेवाईक आहे, त्यानं माझ्या मुलीला लग्नाचा आमिष दाखवून त्या पळवून नेलं त्यानं.
Okay, cut it.
पाणी पिला.
होते काय चुकलं तर सांगा. तर तुमची मुलगी सत्याच्या गाडीवरनं माझ्या मागं आली, मी रिक्षातनं पळून गेले आणि सत्या गाडीवरनं पडली, बरोबर आहे?
मंजू.
काय काय साहेब, काय चाललं? अहो, माझी मुलगी पळून गेली आहे आणि ज्यानं पळून नेली ना त्याचं नाव सुरेश आहे. सत्या कुठं आला मधनच? अहो, काय साहेब, तुम्ही कुठनं भरती करून घेतली असता लोकांना?
मंजू, काय आहे? लक्ष कुठे आहे तुझं? बघू. अच्छा, असे. तुला किती वेळा सांगितलं की पर्सनल गोष्टी कामात आणल्या नाही पाहिजे. जमणार आहे का काम? मला नाही वाटत तुझ्याच्याने होईल. खुसपुटे.
जा कुसकुटे याल.
Yes sir.
यांची तक्रार तुम्ही लिहून घ्या.
Yes sir. उनको लेके ब्लॉकआउट चले जाओ.
Okay, cut it.